आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
खेडला ड्रग्सचं इंजेक्शन देऊन 2 अल्पवयीन मुलींवर बलात्कार. ओळखीच्या असलेल्या 2 अल्पवयीन मुलींना विश्वासात घेऊन 3 युवकांनी मुलींना ड्रग्सचं इंजेक्शन दिलं. त्यांना लॉजवर नेऊन बियर आणि दारू प्यायला देऊन सलग रात्रभर त्या अल्पवयीन मुलींचे अक्षरशः लचके तोडल्याचा भयानक आणि किळसवाणा प्रकार खेड तालुक्यात घडल्याचं समोर आलंय. तिघा आरोप्यांविरोधात खेड पोलिसांनी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. दोघे जण ताब्यात घेतले असून मुख्य सूत्रधार फरार आहेत. यातील एक युवक अल्पवयीन आहे. फरार असलेला प्रमुख आरोपी हा ड्रग्ज पुरवणारा सूत्रधार असून त्याच्याकडून आतापर्यंत किती जणांना ड्रग्ज पुरवले याबाबत पोलीस माहिती घेत आहेत. दरम्यान मंगळवार दिनांक 14 रोजी रात्री हा प्रकार घडलाय. बुधवारी सकाळी नशेत झिंगून घरी परत आल्यावर मुलींच्या पालकांच्या लक्षात ही बाब आली आणि प्रकरणाचं गांभीर्य ओळखून त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली. राजगुरुनगर शहर परिसरात वास्तव्य असलेली आणि महाविद्यालयात शिकत असलेली ही मुले आणि मुली आहेत. त्यांच्या या प्रकाराची माहिती बाहेर आल्यानंतर अशा वयातील मुलांच्या पालकांमध्ये चिंता आणि भीतीचं वातावरण पसरलंय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.